पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वर एकलहरे येथील मौत का या चौकामध्ये कुठल्याही प्रकारचे ब्रेकर नसल्यामुळे आज दोन मोठ्या वाहनांचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी जे ब्रेकर टाकले जातात ते छोटे छोटे राम रस्ते टाकले जातात, ते चार ते पाच दिवसांमध्ये हे होते की नव्हते असे होतात. या ठिकाणी मेम मेसर्स शिंदे पेट्रोल पंप समोर स्पीड ब्रेकर टाकण्यात यावेत व तीन ते चार ठिकाणी ते स्पीड ब्रेकर असावेत, जेणेकरून लांबची जाणारी वाहनांना ते दिसावेत व स्पीड कमी व्हावा, त्यामुळे अपघाताचा धोका हा कमी होणार आहे. तसेच रस्त्याच्या मधोमध लावलेली झाडे काढली त्यावेळी जो हायमॅक्सचा मोठा जो लॅम्प लावलेला आहे तो चालू करण्यात यावा अशी मागणी स्थानिक करत आहेत. नाहीतर येणाऱ्या दोन दिवसांमध्ये आंदोलन होणार आहे अशा स्वरूपाची मागणी होत आहे. चला तर मग स्थानिक लोकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे व तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत ते पाहूया.
साठ एकलहरेच्या या मौत का कुवा नाव पडलेल्या या चौकात आपण उभे आहोत. आप- आज इथे या ठिकाणी दोन फोर व्हीलरचा मोठा अपघात झालेला आहे. या ठिकाणी या अपघातामध्ये एक कुटुंब, कळंबचे रहिवासी निलेश इळवे हे कुटुंबासहित संतोष इळवे हे स्वतः मरता मरता बचावलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. संतोष इळवे, नेमका प्रकार काय झाला होता?
मी शिंदेवाडीवरून येत होतो फॅमिली घेऊन, अं, तर चुकून थांबलो. गाडी तर काय दिसली नव्हती मला, चुकून थांबलो. थांबल्यानंतर अं, फक्त इकडनं नारायणगाव दिशेने इर्टिगा गाडी येत होती. इर्टिगा गाडी वळाली आणि एम पीची गाडी येत होती, ती डायरेक्ट त्या इर्टिगाला धडकली. मी जर थांबलो नसतो, हा प्रसंग माझ्या होता. माझी तर आल्टो गाडी होती, अख्खा चुरा झाला असता, माझी अख्खी फॅमिली होय.
हळूहळू.
त्याच्यासाठी हायवेनी
रेणू काय झालं पाहिजे? हा, बोल ना, बोल.
हायवेनी जर आजच्या आज जर पाच जागी स्पीड ब्रेकर नाही टाकले, मी या ठिकाणी आंदोलन किंवा उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. कारण मी पुनर्जन्मातून वाचलोय, आता पुनर्जन्म झाल्यासारखं माझं.
Bye bye.
या ठिकाणी आणखीन काही एकलहरेचे ग्रामस्थ आहेत ज्यांची या चौकामध्ये मोठमोठे ब्रेकर बसवण्याची मागणी आहे. आपल्याबरोबर डोके म्हणून आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
स्पीड ब्रेकर बसून झाल्याशिवाय इथून हलतच नाही.
इथे हे तर वाट नसताना
अशा स्वरूपाची स्पीड ब्रेकर वाढवण्याची मागणी या ठिकाणी चौकात वारंवार होत आहे. या ठिकाणी शिंदेकडे जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावरून अनेक या ठिकाणाहून शेतकरी माल वाहतूक करत असतात, शाळकरी मुलं या ठिकाणाहून जात असतात, रस्ता ओलांडत असतात.
शाळेची मुलं
तसेच इतर काही धनगर कुटुंबीय सुद्धा त्यांचे मेंढ्या घोडे वगैरे घेऊन या ठिकाणाहून पास होत असतात. एक अनेक अनेक अपघात या ठिकाणी या चौकामध्ये झाले आहे. अशा प्रकारे एन एच I प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन हा जो बंद असलेला हायमॅक्स आहे तो सुद्धा सुरू करावा, या ठिकाणी मोठमोठे स्पीड ब्रेकर बसावे अशा स्वरूपाची मागणी या या ठिकाणी होत आहे.
आजच्या आज आजच्या आज सांग.
येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर अशा प्रकारचे उपाय या ठिकाणी केला गेला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन येथील स्थानिक छेडणार आहेत, अशा स्वरूपाची माहिती या लोकांनी आपल्या तेज तुफानशी बोलताना दिली आहे.
आंदोलन आंदोलन.
एकलहरे येऊन तेज तुफान करता आयुब शेख, तेज तुफान न्यूज, एकलहरे.
तुम्ही तो शिंदे उडवा उडवीच उत्तर करतो. हा? डायरेक्ट म्हणतो, दहा मिनिटात जर नाही आले तर आंदोलन करेन. मग कसे काय काय हा?
मागं गाड्या जाऊ दे, मागं
काय सामान्य जनता काय आलतो फालतो काय?
मागं जाऊ दे, मागं होय, मागं होय.
हा? थोडं मागे सारखा.
होय मागं, होय मागं, सर मागं.
माझा पुनर्जन्म झाला म्हणून आम्ही जीव काढतो. आमची पोरं बारकाली बारकाली शाळेत जातात का रोज आम्ही आमचे काम धंदे.
नाही ना, उठलो ना मेलो.
नाही साहेब, आम्ही रस्ता इकडे तिकडनं काढून दिला. हे काय परवानगीची माणसं आलेत ना, मग सेफ्टीच पाहिजे आता इथं.
बरं का, ही गाडी आली ना तुला घरात घुसून आणि
माझा पुनर्जन्म झालाय म्हणून मी इथं जीव काढतोय.
तुला तर घरात घुसून आणि एक काम करा, आम्ही इथलेच आहे.
दिसतं का झाडांनी? हे सिंगेवाडीवरून गोंधळ दिसते का झाडांनी येणारे?
बरं का, तुला तर घरात घुसून आणि गाडी आल्यावर
हा हा तुम्ही घरात गाडले, चार चाकांमधून येताय तुम्ही, येता सिग्नल लावून, आम्ही काय करायचं? हा
चालू करून
अहो किती ऍक्सिडेंट झाले, काय केलं तुम्ही? चार दिवसात बिचार मिळाला तिथं, काय केलं तुम्ही सेफ्टीला? हा
हा इथे पेतात ते निघत काय तुम्ही?
साईड रोड करून काय उपयोग आहे? हे करावं लागेल. काय केलं तुम्ही सेफ्टीला? हा तो माणूस मेला, त्याच्या घरच्यांना दिलं का तुम्ही भरपाई?
कशाला गाडी कशा गाड्या नाचणार आहे? नाही दुकान आडवा येऊ का?
हा सेफ्टी ना तुम्ही मला याचं उत्तर द्या पहिलं. त्या माणसाला तुम्ही भरपाई दिली का सांगा.
बघा ते गाडी उठून करा मला ते आडो मला दोन हात लावायचे बघा.
त्या माणसाला पहिलं ते उत्तर द्या. तुम्ही सेफ्टी बोलले ना, सेफ्टी त्या फॅमिलीला बोलून घेतो.
त्याला हात लावून.
माझं तुम्ही सेफ्टीला आलेत ना, सेफ्टीच बोलायचं. कधी हत्ता आम्ही करायला घातलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.